हाय माधुरी ताई, हाय शोभाताई. हाय प्रियांका ताई, हाय गीताई. हाय श्वेता. जय जिनेंद्र पद्मश्री ताई. हा हा, आता आले बघा लाईव्ह. नाही, आता लिंक आली असेल की. आता एक मिनिटच झाला फक्त लिंक पाठवून. हा हा, आहे आता युट्यूबलाच आहे मी आता. हा, ग्रुपवरती पण टाकलंय बघा लिंक. हा, हाय मीनाताई, हाय नंदाताई, शोभाताई, जयश्रीताई. सगळ्यांची ज्यांनी ज्यांनी शेअरिंग केलेलं आहे ना, सगळ्यांची नावे यामध्ये आहेत. हाय रुचिताताई, माझे पार्सल पाठवले का? हा जयश्रीताई, तयार आहे, रेडी आहे तुमचं पार्सल, आता टाकायचं आहे. ताई, माझं पार्सल अजून आलंच नाही.
नंदाताई, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ट्रॅकिंग I D पाठवते. आणि ज्या ज्यांचं पार्सल मी अजून पाठवलेलंच नाही आहे, त्यांचं प्रॉडक्टसाठी राहिलेलं आहे, त्यांना मेसेज केलेला आहे. आणि जे गेलेले आहे त्यांचे सगळ्यांचे ट्रॅकिंग I D आहेत आमच्याकडे असे. प्रत्येकांचा असा आहे, नंबर लिहून ठेवलेला आहे. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ट्रॅकिंग I D दिली जाईल. ऑफरला फेसवॉश फ्री आहे ना? आता ऑफर संपलेली आहे. संडे, मंडे, ट्युसडेला ऑफर होती तीन दिवस. ऑफर आता पुन्हा बघूया. बघा, आजच्या म्हणजे कालच्या काल कालच्या संडेचं गिफ्ट हे आहे आणि त्याच्या मागील म्हणजे सोळा अकरा सोळा अकराला जे संडे होतं ना, त्याच्यासाठी हे गिफ्ट आहे. सोळा अकराचं हे गिफ्ट आहे आणि तेवीस अकराचं हे गिफ्ट आहे. बघा, ह्याच्यावरती तारीख पण लिहून ठेवले आहे मी. साडीवरती तारीख पण लिहून ठेवलेलं आहे मी. हाय माधुरी ताई, I D फक्त वेगळीच आहे ताई. हो हो हां, जर आय दुसऱ्यांच्या आय डीवरून तुम्ही बघत असाल तर तुमचं नाव मेन्शन करत जा. I D वेगळे असेल, मुलांची असेल, मिस्टरांची असेल किंवा मैत्रिणींच्या वरून बघत असाल तर एका आय डीवरून दोघे दोघे, तिघी तिघी पण लाईव्ह पाहत असतात. ते तुम्ही सांगत जावा फक्त. मी लिपस्टिक आणि सनस्क्रीन यूज केले, खूप छान रिझल्ट आहे. Thank you संतोषीताई, खूप खूप आभार लाईव्हमध्ये सांगितल्याबद्दल. चला तर मग आज फक्त मी ब्युटी प्रोडक्ट दाखवणार आहे. सगळे टोटल पंचावन्न प्रकार माझ्या समोर आहेत. पंचावन्न प्रकार सगळं तुम्हाला आज दाखवणार आहे. कायमच्या कस्टमरला द्या की हो. हो जयश्रीताई, लिप बामला पण खूप छान आहे रिझल्ट. Thank you. मी स्वतः पण लिप बाम वापरायला सुरू केलेलं आहे बघा. छान आहे लिप बाम, पण ते तुमच्याकडून मला ऐकायला लागते ना, चांगलं आहे की नाही ते. Thank you शुभाताई. हाय पूनमताई. Thank you Priyanka ताई. हे दोन गिफ्ट आहेत बघा. आणि पाच पाच मैत्रिणींना लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. पुढच्या संडेला मी ब्युटी प्रॉडक्टचं कॉम्बो गिफ्टमध्ये देणार आहे. छोटंसं कॉम्बो बनवणार आहे. मला पण परवडेल असं आणि तू पण ते मिळाल्यानंतर छान वाटावं. मी पण लिप बाम यूज करते, खरंच छान आहे. Thank you ताई, जयश्री ताई. ओठ एकदम मऊ आणि हे राहतात त्याच्यानं, ओलावा राहतोय ओठामध्ये आणि ओठ काळे वगैरे काही पडत नाही. तर गाईच्या तुपापासून बनवलेलं आहे ते लिप बाम. आज फक्त ब्युटी प्रॉडक्ट बघायचं आहे आणि त्यानंतर आपलं गिफ्ट काढायचं आहे.
ॲव्याकोडो क्रीमचं पण रिझल्ट सांगा, ज्यांनी ज्यांनी वापरलेला आहे त्यांनी ॲव्याकोडो क्रीमचा रिझल्ट. Thank you Ruchita ताई. सगळे टोटल पंचावन्न प्रकार इथं आहेत बघा. सगळे ब्युटी प्रॉडक्ट इथं आहेत. फक्त तुम्हाला थोडंसं मोबाईल फिरवून दाखवते मी. बघा, सगळे प्रॉडक्ट इथे अवेलेबल आहेत. त्यातलं प्रत्येक एक एक करून तुम्हाला सगळं मी सांगणार आहे माहिती. हाय मीनाताई, हाय शुभाताई. शुभाताई लकच्या गोष्टी आतापासून करायला सुरू केलेल्या आहेत. माझे तर कायम थंडीमुळे ओठ फुटलेले, पण वापरायपासून खूप हां मऊ झालेत. तेच की मऊ होतात त्याच्याने ओठ आणि छान असं चरचरत वगैरे काही नाही, फुटलेलं सगळं संपूर्ण जातंय लगेच. ॲव्होकॅडो क्रीम तर खूप गजब सुपर ट्रेन आहे. हो का? सुपर ट्रेन आहे. मग अजून सुपर ट्रेन पाठवू का तुमच्याकडं भराभरा फास्ट फास्ट? चला तर आपलं प्रोडक्ट दाखवायला सुरू करूया वेळ न घालवता. म्हणजे अजून ज्या मैत्रिणी घेतलेल्या नाहीत त्यांना विश्वास बसला तुम्ही सांगितल्यामुळे. लिक्विड लिपस्टिक पण आलेलं आहे आपल्याकडं. काकू, तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे? हो हो, झालेला आहे. मॉनिटाईज झालेला आहे, तो भरपूर दिवसापूर्वीच झालेला आहे. हाय पद्मिनीताई. आणि आता ज्यांनी ज्यांनी प्रॉडक्ट घेतलंय, खरेदी करतात पण लिंक शेअर केलेली नाहीत, अशांसाठी सांगते मी. पाच पाच मैत्रिणींना लिंक शेअर करा आणि तुम्ही रिसेलिंग सुद्धा सुरू करा. Three tag done. Thank you शुभाताई. श्री स्वामी समर्थ नेहाताई. बघा, आपल्याकडं आता मेहंदीपासून सुरुवात करूया. प्रत्येकांच्या केसाला आता मेहंदीची गरज आहेच. प्रत्येकांचे केस पांढरे झालेले आहेत, झालेलेच आहेत सगळ्यांचे, लहान वयात सुद्धा होत आहेत आता सगळ्यांचं. की ताई, आजची पार्सल मिळाले? कविता कांबळे. हा हा, मिळालं ना पार्सल? चालेल.
पाच मैत्रिणींना हा लिंक शेअर केलेला स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचं. त्यानंतर आम्ही आठवडा जितकी नावे येतात ना ती नावे सगळ्या असं डब्यामध्ये टाकतोय, चिठ्ठी तयार करून तुमच्या नावाची. आणि त्यानंतर यातला एक लकी विनर काढतोय आम्ही दर संडेला. दर संडेला जेव्हापासून आमचं लाईव्ह सुरू झालेलं आहे तेव्हापासून आम्ही गिफ्ट देतोय. अजूनपर्यंत बंद झालं नाही आणि लाईव्ह लाईव्ह असूपर्यंत ते असणारच. सर्वांची नावे घेतलेली आहेत. आता मला काही लक्षात नाही ह्यामध्ये कोणाचं नाव आहे नाही, पण प्रत्येकांचं मॅसेज रीड केलेलं आहे मी, प्रत्येकांचं वाचलेलं आहे. तुम्ही आता आज ज्यांनी ज्यांनी पाठवलेत ना त्यांचं आता पुढच्या संडेला घेणार. आजपासून सुरू करायचं आहे पाठवायला. शिकाकाई शॅम्पू आणि काली मेहंदी खूप छान आहे ताई. Thank you ताई, पद्मिनी ताई. मेहंदी तर एक नंबर आहेच. बुकिंग नंबर खाली कॅप्शनमध्ये दिलेला आहे. मेहंदी कसं यूज करायचं ते सांगते आता, मेहंदीच दाखवत आहे मी. आणि ह्याच्यावर हेअर कलर असं पण लिहिलेलं आहे, पण हे मेहंदीच आहे, हे मेहंदीच आहे. फक्त कलरसाठी ते कलरचं नाव असं लिहिलेलं आहे वरती. मेहंदीमध्ये आपल्याकडं ब्लॅक, बरगंडी आणि ब्राऊन आणि रेग्युलर रेड कलर, हे चार कलर मेहंदीमध्ये अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला मेहंदीला कलर नको असेल तर हे हेअर प्रोटीन पावडर आहे. केसांना पोषक आहार पण मिळते ह्याच्यामुळं. हां हां मिळालं का अनिता ताई? Thank you. बघा मेहंदी आपल्याकडे शंभर ग्रॅम पावडर शंभर रुपयाला आहे. तुम्हाला एवढा स्वस्त, इतक्या स्वस्त मध्ये कुठंच मिळणार नाही. हो, मी पण यूज केले मेहंदी आणि इथं माझ्या मैत्रिणींना पण सांगितलं वापरा म्हणून. हो तेच की, मानगावचे भरपूर ऑर्डर असतात. जवळजवळ सर्वांनी मागवलेलं आहे, तुमच्या ग्रुपमधल्या सर्वांनी ऑर्डर केलेलं आहे. बघा शंभर ग्रॅम मेहंदी आहे शंभर रुपयाला. हा आहे ब्राऊन कलर. स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही कलर सांगून सुद्धा ऑर्डर करू शकताय. शिकेकाई शॅम्पू खूप छान आहे. Thank you शोभाताई. शिकेकाई शॅम्पू आता डेली आमचे पंचवीस तीस चाळीस नग आम्हाला पुरेना झालं. शिकेकाई शॅम्पू किती आणेल तेवढं सगळं संपूर्ण संपत आहेत, कारण रेट पण कमी आहे, रेट पण योग्यच आहे. म्हणजे अजिबात रेट जास्त नाही आहे आमचं. सगळीकडे मी पण लाईव्ह पाहते, पण त्यामुळे ब्युटी प्रॉडक्टचे रेट आमचे खूप कमी आहेत. पन्नास ग्रॅम मेहंदी तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल आणि शंभर ग्रॅम शंभर रुपयाला मिळेल. आणि शंभर ग्रॅम घेऊन ठेवला तर तुम्ही वर्षभर सुद्धा तुम्ही त्याला ठेवला तरी काहीही होणार नाही. मी पाच जणांना लिंक शेअर केलेली आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट सेंड केला. Thank you संतोषीताई. मी तुमचं नाव लिहून ठेवते, पुढच्या संडेच्या गिफ्टमध्ये ॲड करते. आणि ऑइल सोप पण खूप खूप छान आहे ताई. Thank you Padmini ताई.
पद्मिनीताईंचा पार्सलमध्ये जाताना आमचा बॉटल फुटलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी मला काहीच दोष दिलेला नाही आहे. त्यांना दुसरी बॉटल सेंड करायची आहे. रोजमेरी वॉटरची पूर्ण त्यांची बॉटल फुटलेली आहे पार्सलमध्ये जाऊसपर्यंत. बघा, हेअर प्रोटीन पावडर पण खूप छान आहे. दह्यामध्ये पंधरा मिनटं मिक्स करून ठेवायचं. हे वापरायचं कसं ते सांगते बघा, कारण भरपूर फोन कॉल येत आहेत आणि सगळ्यांचं कॉल अटेंड करू शकत नाही मी. ओपन पोर्ससाठी पण आहे, आता दाखवणार आहे, तुम्हाला थांबायला लागणार. मिरज ॲड, मिरज ॲड काय म्हणजे? तुमचं नाव मेन्शन करा जर नाव वेगळं असेल तर. व्हाईट हेडसाठी पण आहे. हम्म, होय पद्मिनीताई. Heart done, thank you शुभाताई. हां हां ॲड्रेस वय येते की कोणत्याही ॲड्रेसवर तुम्हाला मिळेल. हेअर प्रोटीन पावडर आपल्याकडे शंभर ग्रॅमचं हे पॅक आहे आणि ह्यामध्ये सगळं संपूर्ण हर्बल प्रॉडक्ट यूज केलेले आहेत आणि ह्याच्यावर काय काय आहे, ह्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे ते सगळं सर्व ह्या पाकिटमध्ये लिहिलेलं आहे आणि वापरायचं हे सुद्धा लिहिलेलं आहे. ह्याच्याने केस स्मूथ होतात. ज्यांना कलर नको आहे, मेहंदीचा कलर नको आहे, तर फक्त केसासाठी काहीतरी पोषक हवं आहे त्यांच्यासाठी हे अगदी छान आहे. बघा, साड्या खूप छान आहेत ताई, very nice, thank you Gayatri ताई. बघा, हेअर प्रोटीन पावडर ज्यांना हवं त्यांनी मागवू शकताय. आत्तापर्यंत भरपूर जणांनी वापरलेला, खूप छान केस होता त्याच्याने. आणि मेहंदी छोटं पॅक तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल आणि मोठं पॅक शंभर रुपयाला मिळेल आणि साडेपाचशेच्या पुढील खरेदीवर शिपिंग फ्री आहे. हो, बीबी क्रीम पण दाखवते.